नमस्कार, तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे महाराणी पैठणी गडवाल घडीमध्ये. सो ही पैठणी कशी वाटते? अगेन वाईन रंग, वाईन रंग सुद्धा माझा फेवरेट आहे, कारण धुपछाव रंग आणि व्हाईट रंग त्याच्यावर पैठणी बॉर्डर म्हणजे सोनेरी जरीची किनार अतिशय उठून दिसते आणि खूप सुंदर दिसते. या साडी तुम्ही बघू शकता डॉलर बुटा आहे आणि या साडीचं सिल्क टेक्स्चर अतिशय सॉफ्ट आहे. खूप छान पद्धतीने ह्याची घडी मोडली जाते. एकदम सुंदर आणि डार्क कलर आहे, राणी रंगाची बॉर्डर आहे पूर्ण साडी अशी. या साडीचा लुक दाखवते मी तुम्हाला. आणि ह्या सर्व साड्या तुम्हाला कुठे बघायला मिळतील प्रत्यक्षात, तर आपल्या ब्रांचेसला, तर आपल्या मुंबईला आताच नव्या ब्रांचची ओपनिंग झाली आहे दादर.